नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरात रोटरी क्लब आणि इक्विटास यांच्या संयुक्त विद्यमाने महारोजगार मेळावा दिनांक 13 जून 2025 रोजी ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल, मुरारजी पेठ, सोलापूर इथं हा महारोजगार मेळावा आयोजित करण्यात येत असून हा मेळावा सकाळी 10 ते दुपारी 3 पर्यंत असणार आहे, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष रोटेरियन सीए सुनील माहेश्वरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. उमेदवारांनी मेळाव्यात प्राधान्यानं मुलाखतीच्या संधीसाठी QR code scan करून पूर्वनोंदणी करावी, असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे. काही कारणांनी पूर्वनोंदणी करता आली नाही तरी मेळाव्याच्या दिवशी स्पॉट नोंदणी करून सहभागी होता येईल. उमेदवारांनी बायोडाटा एकाहून अधिक प्रती, वैध ओळखपत्र व शैक्षणिक कागदपत्रे सोबत आणावीत. या मेळाव्यात समाविष्ट होण्यासाठी उमेदवारांकडून कुठलाही नोंदणी शुल्क आकारण्यात येणार नसून हा रोजगार मेळावा उमेदवारांसाठी पूर्णतः निशुल्क आहे. या पत्रकार परिषदेस इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट तर्फे संग्राम पाटील, वैभव उकरडे, सचिन राठोड, माधुरी मुसळे उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ सोलापूर तर्फे जयेश पटेल, ब्रिजकुमार गोईदानी, संदीप झवेरी, आकाश बाहेती आदी उपस्थित होते.
हेतू आहे की रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट हे संयुक्त विद्यमाने महारोजगार मेळावा, जॉब फेअर, हे 13 जून 2025 रोजी ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल येथे आयोजित करत आहे. हा मेळावा सकाळी 10 ते दुपारी 3 पर्यंत असणार आहे. तर ह्या मेळाव्याचे, रोजगार मेळाव्याचे वैशिष्ट्य असे आहे की ह्यात सर्व उमेदवारांना, म्हणजे आजपर्यंत रोजगार मेळावा जे होतात ते उच्च शिक्षित पदवीधर लोकांसाठी होतात, तर ह्याच्यात उच्च शिक्षित पदवीधर सोबत जे अल्पशिक्षित आहेत, पाचवी, दहावी, ITI, diploma, ह्यांच्या सुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विविध कंपन्या, 20 कंपन्यांच्या सुमारास आतापर्यंत येण्यास होकार दर्शविला आहे आणि अजून पण काही कंपन्यात येत्या 2-3 दिवसात वाढ होण्याची शक्यता आहे. आणि ह्या कंपन्या telecom, BPO, banking, retail, logistics, data entry, आरोग्य सेवा, ऑटोमोबाईल इत्यादी विविध क्षेत्रातील कंपन्या आहेत. आता आपण बघतो की समाजामध्ये बेरोजगारी भरपूर आहे असं आपण म्हणतो, पण त्या दृष्टीने आपण दुसऱ्या पैलूने विचार केला तर हे पण आहे की कंपन्यांना चांगले माणसं मिळत. याचं मूळ कारण आहे शिक्षण आणि उमेदवारांची अपेक्षा. उच्च आता शिक्षण वाढत आहे, उमेदवारांची अपेक्षा वाढत आहे. कंपन्यांना वाटतंय की ज्या हिशोबाने ते पेमेंट आणि पॅकेज देतात त्या हिशोबाने तशी गुणवत्ता त्यांना मिळत नाही. तर ह्या दोघांची सांगड घालण्याचा रोटरी क्लब आणि इक्विटास यांनी प्रयत्न केलेला आहे की सर्व कंपन्या एक बाजूला, त्यांना जसं पाहिजे तसं सर्व उमेदवार एक बाजूला, या दोघांचं सांगड घालून आम्ही हा मेळावा आयोजित करणार आहे. आम्ही सर्व शाळा, महाविद्यालय, मुख्य महाविद्यालय, शाळापेक्षा महाविद्यालय, जिथं रोजगार म्हणजे आज जे ग्रॅज्युएशन लेवलला त्यांच्याकडे ट्रेनिंग, प्लेसमेंट हा विभागच नसतो, हा विभाग कुठं असतो? MBA, engineering ह्या उच्च शिक्षित ह्याच्यातच हा विभाग असतो. तर आम्ही खास करून फोकस केलेला आहे ग्रॅज्युएशन, BCom, BSc असे जे कॉलेजेस आहेत त्यांच्या प्राचार्यांना भेटलेलो आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की तुमच्या शेवटच्या वर्षाचे विद्यार्थी, युनिव्हर्सिटी एक्झाम के आता अपियर झालेले विद्यार्थी, यांना तुम्ही हा मेसेज पोचवा, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. तर अशा रीतीने हा रोजगार मेळावा त्या 13 जून रोजी असेल. आपण सर्वांना विनंती आहे की आपण याचा जास्तीत जास्त प्रचार समाजापर्यंत करावा. धन्यवाद.